नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहत आहात Maharashtra twenty four news. जिसका साथ उसका विकास. नामदार संजय राठोड यांनी केले नवे धोरण जाहीर. भरगच्च उपस्थितीत शिवसेनेची बैठक संपन्न. दिग्रसच्या सर्वांगीण विकासाकरिता शिवसेनेचे उमेदवार निवडून द्या, नामदार पालकमंत्री संजय राठोड यांचे आवाहन. सबका साथ सबका विकास या घोषणेवर आपण काम करीत होतो, परंतु आपण आता त्यामध्ये बदल केला असून ज्या ज्या शहरामध्ये नगराध्यक्षाचे शिवसेनेचे उमेदवार निवडून येतील त्या शहराला भरभरून विकास निधी देईल. ज्या ज्या प्रभागामधून शिवसेनेचे उमेदवार निवडून येतील त्या प्रभागाला भरघोस निधी देईल आणि जे बूथ प्रमुख शिवसैनिक यांच्या त्यांच्या भागातून शिवसेनेला आघाडी मिळवून देतील अशांना मी कायमची मदत करून त्यांच्याकडे ऋणानुबंधचे लक्ष ठेवील. म्हणजे जिसका साथ उसका विकास हे आपले धोरण राहणार असल्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी काल दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी शिवसेनेच्या बैठकीत घोषणा केली. Digras येथील विद्याभारती इंग्लिश स्कूल येथे टोलेजंग शिवसेनेची बैठक संपन्न झाली. या बैठकीत नामदार संजय राठोड यांनी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह सर्व पंचवीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांचा परिचय करून घेतला, तर प्रत्येक प्रभागातील प्रतिनिधींची हजेरी घेतली. दिग्रसच्या सर्वांगीण विकासाकरिता शिवसेनेच्या सर्व उमेदवारांनी निवडून आणण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी जीवन पाटील, राजकुमार वानखडे, उत्तमराव ठवकर, डॉक्टर संदीप दुधे, सुधीर देशमुख, राहुल शिंदे, लक्ष्मीचंदन कलोसे पवार, नूर मोहम्मद खान, हाजी गुलाब खान, अरविंद मिश्रा इत्यादी मंचावर उपस्थित होते.
आलेल्या सर्व अतिथींचं, मान्यवरांचं मी हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी मी आमंत्रित करतो माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड साहेब यांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी.
Good evening, respected sir, Sri Sanjay Bhauji Rathod, and all my dear friends, respected friends, brothers, sisters, and all the Digraskars who all are present here. On behalf of Mister Noor Mohammad Khan and Khan family, I wholeheartedly welcome Mister Noor Mohammad Khan because during the elections, processions and all the rallies which will be organized, Mister Sanjay Bhauji Rathod, his first visit in the Digras, so we all should welcome him from our wholehearted. Please have a round of applause for Mister Sanjay Bhauji Rathod sir. Today we all are gathered here so that how we have to conduct our elections.
As we are so lucky that we have got Mister Sanjay Bhauji Rathod as our minister, not only for Digras but for Yavatmal district. So this is our responsibility, how we have to help in these elections. The funds and all the necessary things which will be affiliated for Digras, not only for Digras but for Yavatmal district, will be affiliated will be affiliated under the leadership of Mister Sanjay Bhauji Rathod. So this is our responsibility that we should be with him. He is such a polite person, humble person, who can't understand English. Sorry for those people who can't understand English. So I conduct my words, my few words in Hindi also. Okay? देखिए दिग्रसवासी जो भी यहाँ पे मौजूद है, ये हमारी खुशनसीबी है कि हम श्री संजय भाऊजी राठौड़, उनके नेतृत्व में हम यहाँ काम कर रहे हैं. उनके जैसा दिली इंसान जो ना ही किसी जात, धर्म, गरीब, अमीर किसी में फर्क ना करते हुए जो भी उन्होंने दिग्रस के लिए कार्य किए हैं, ये हमारी खुशनसीबी है. तो अब ये मौका मिला है कि हमारे कुछ कुछ वोट दिला के उनकी पार्टी को हम आगे बढ़ाएं ताकि हम दिग्रस का विकास कर सके. तो अब ये हमारी जिम्मेदारी है कि हम हमारे फर्ज को कैसे अंजाम दिला सके. हमारे पास सिर्फ पांच दिन है, लेकिन ये कोई कम नहीं है. हम अगर चाहें तो हम उन्हें जीत दिला सकते हैं. सही इंसान को परखने की हमें अक्ल सलीम मिली है, इसलिए हमें ये बनता है कि हम तीन वोट धनुष्यबाण के दबाकर संजय भाऊजी राठौड़ की पार्टी को आगे बढ़ाइए और दिग्रस का विकास कर सकते हैं. अगर मेरे अल्फाजों में कोई गलती हुई हो then I am sorry, and mostly Shri Sanjay Bhauji Rathod, if I am wrong then please I am sorry. और इसी चंद लफ्जों के साथ मैं अपने इस शब्दों का अंत करती हूँ. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आज बरोबर एक वर्ष झाला. एक वर्षाच्या अगोदर विधानसभेला रिझल्ट लागला होता आज आणि धनुष्यबाण विजयी झाला होता आज. आणि आजच्याच दिवशी परत धनुष्यबाण विजयी होण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेले आहोत. दिग्रस नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं दिग्रसचं, आपल्या दिग्रसचं भवितव्य या ठिकाणी या निवडणुकीवर आहे. दिग्रसमध्ये खरं तर विकसित दिग्रस करायचं असेल, सुंदर दिग्रस करायचं असेल, स्वच्छ दिग्रस करायचा असेल, शुद्ध दिग्रस करायचा असेल, दिग्रसमध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला, तो मग कोणत्याही जाती धर्माचा पंथाचा असला तरी त्याला नागरिक सुविधा चांगल्या मिळायला पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं सार्वजनिक विकास वेगवेगळ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी होण्यासाठी या निवडणुकीला एक महत्व आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की दिग्रसच्या विकासाच्या संदर्भात इथे अनेक ज्येष्ठ सदस्य आहेत, अनेक जाणकार आहेत, अभ्यासक आहेत, नूर भैया आहेत, सुधीर भाऊ आहेत, बरेच जण आहेत ज्यांना गावातलं राजकारणाबद्दल, किशोर भाऊ आहे, समोर सुद्धा मी पाहतोय चेहरे, त्यांना माहित आहे की दिग्रसच्या विकासाच्या संदर्भात ज्या ज्या गोष्टी मला दिग्रसकरांनी सांगितल्या असेल त्या सर्व गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न माझा होता आणि समोर सुद्धा राहणार आहे. आताच अरविंद भाऊ मिश्रा, सुरेंद्र भाऊ मिश्रा बोलताना बोलले की नांदगावचं धरण, आपल्या सर्वांना माहित आहे की नांदगावचं धरण जेव्हा अतिवृष्टीमुळे फुटलं आणि हे धरण आता होऊच शकत नाही, बऱ्याच जणांकडे हे गेले जाऊन आले आणि तेव्हा एवढे पैसे कुठं धरण दुरुस्त करायला देता येते का, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी झाल्या. पण जेव्हा माझ्याकडे ही बाब आली तेव्हा मला वाटते तेरा चौदा कोटी आपण राहुल भाऊ एका झटक्यामध्ये नांदगावचं धरण बांधण्यासाठी त्या ठिकाणी मंजूर केले आणि आज ते धरण पूर्ण झालेलं आहे आणि नॅचरल पद्धतीने मला वाटते तिथून पाणी त्या धरणाचं येतो आहे. माझ्या जन्माच्या अगोदर दिग्रसची पाणी पुरवठा योजना होती, ती सुद्धा आज पूर्ण करण्यासाठी आपण निधी मंजूर केला आणि आज ती सुद्धा काही दिवसांनी पूर्ण होणार आहे. दिग्रसच्या सर्व भागामध्ये पाणी कसं पोहोचेल यासाठी खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या पद्धतीचा अभ्यास करून आपण ते सुद्धा पूर्ण करणार आहोत. दिग्रस शहराच्या आजूबाजूला मला आठवत नाही, मी काही नाव लिहून आणली नाही, परंतु मी या भागाचा लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मला आठवते की दिग्रसमध्ये साधं क्रीडा संकुल नव्हतं. क्रीडा संकुल पासून तहसीलची इमारत होती तर रेल्वेच्या डब्यासारखी होती, तहसीलची इमारत आपण बांधली, पंचायत समितीची इमारत बांधली, त्याच्यानंतर आता भवानी टेकडीचा उल्लेख केला, अशा अनेक गोष्टी. आता जर मी सर्व सांगत बसलो तर भरपूर वेळ जाईल. विकासाच्या दृष्टीनं आज या निवडणुकीला महत्व असं आहे की माझं नुकसान होणार नाही. माझं तर मी आता आमदार आहे, मंत्री आहे, अजून चार वर्ष मंत्री राहणार आहे, परंतु जर ही नगर परिषद खऱ्या अर्थानं धनुष्यबाण इथे विजयी झाला नाही तर दिग्रसकरांचं नुकसान होणार आहे.
आणि हे आपल्याला लोकांना पटवून द्यायचं आहे, कारण आपण जर विजयी झालो नाही तर आज जे आपल्या विरोधात लढत आहे विरोधक म्हणून मी त्यांच्यावर टीका करणार नाही, परंतु ते दहा लाख रुपये सुद्धा आणू शकणार नाही विकासासाठी, काहीच नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी मला सांगायचं आहे की मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मंत्रिमंडळात आहे, नगर विकास खातं हे आपल्या एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. या दिग्रसचा डी पी आर तयार करून डोक्यामध्ये आहे. आज अनेक गोष्टी मंजूर आहेत, परंतु आपण मार्गी लावल्या नाही. उदाहरणार्थ खाऊ गल्ली आपली मधल्या काळात मंजूर आहे, मला वाटते दीड कोटी रुपये आहे, परंतु अजून ते झालं नाही. छोट्या चौपाटी इथं प्रस्ताव मंजूर आहे. त्याच्यानंतर अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या संदर्भामध्ये सर्वे झालेला आहे. त्याच्यानंतर अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी बद्दल सर्वे झालेला आहे. त्याच्यानंतर आता दारव्याला तुम्ही जाऊन पहा की तिथे आपण क्लब तयार केला नगर परिषदच्या वतीने, स्विमिंग पूल पासून सर्व आहे यवतमाळ रोडला. तसंच युनिट इथे मंजूर आहे पंधरा कोटीचं, परंतु ते अजून राहिलं थोडंसं, बरेच कारण आहे त्याला, मी काही सर्व कारणात जाणार नाही, परंतु ह्या सर्व गोष्टी दिग्रसकरासाठी आहे, दिग्रसमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी आहे, सर्व धर्मियांसाठी आहे. बऱ्याच गोष्टी झाल्या, बऱ्याच गोष्टी अजून व्हायच्या आहेत आणि म्हणून ही निवडणूक आपल्या सर्वांचं भवितव्य घडवणारी आहे. आणि म्हणून भाषण करण्यापेक्षा खऱ्या अर्थानं जबाबदारी देण्यासाठी ही बैठक मी बोलवली होती. आणि मी नेहमी सांगतो की मी माझ्या विधानमंडळात मला दुःख आहे की दिग्रसमधून जवळपास सात हजार मतांनी मी मागे होतो आणि मला असं वाटतं की ठीक आहे, परंतु यावेळेस आता आपल्या सर्वांना मला सांगायचं आहे की आज सर्व चांगले लोक, सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक, खऱ्या अर्थानं जाणकार लोक माझ्या सोबत आहेत. चांगले उमेदवार देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि कार्यकर्त्यांना खास करून आता प्रभागानिहाय नाही तर मतदान केंद्रनिहाय काम करायचं आहे. आणि मतदान केंद्राचं तुम्ही काम केल्यानंतर तुमच्या कामाचं मूल्यमापन सुद्धा करणार आहे. निवडणूक जरी झाली, नगराध्यक्षपद निवडून आले, नगरसेवक जरी निवडून आले, तरी त्या मतदान केंद्रावर ज्या कार्यकर्त्यांनी आपलं या निवडणुकीमध्ये काम केलेलं आहे त्यांना विश्वासात घेऊन पुढचे विकास काम करण्यासाठी ही समिती या ठिकाणी रूपवाईज आपण केलेली आहे. मी नेहमी सांगत होतो पूर्वी की सबका साथ सबका विकास, आता नूरभैया असं नाही आहे, जिसका साथ उसका ही विकास. हा, जे सोबत राहतील त्यांच्यासोबत आपण सर्वजण त्यांच्यासाठी काम करणार.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.